निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News. Mahayuti सरकार व केंद्र सरकारच्या विविध योजनेमुळे सामान्य जनता आनंदी, राधाकृष्ण विखे पाटील यांचं प्रतिपादन. आश्वी बुद्रुक व उमरी बाळापूर येथील मतदान केंद्रावर चाय पे चर्चा करत असताना सकाळी बूथवर विखे पाटील हजर होते. महायुती सरकार व केंद्र सरकारच्या विविध योजना तसेच महायुती सरकारनं सुरू केलेल्या लाडकी बहीण योजना, शेतकऱ्यांच्या सोयाबीन तसेच पीक विम्यासाठी मिळालेलं अनुदान, शेतीसाठी लाईट बिल शून्य केल्यानं सामान्य जनता व लाडक्या बहिणी ह्या आनंदित असून आश्वी बुद्रुक तसेच कोल्हार भगवती येथील प्रचार सभेसाठी उपस्थिती महिला, पुरुष व वयोवृद्धांची उपस्थिती ही माझ्यासाठी आत्तापर्यंतच्या राजकीय जीवनातील अविस्मरणीय असल्याची महायुती भाजपाचे उमेदवार राधाकृष्ण विखे पाटील यांनी सांगितलं. शिर्डी मतदारसंघातील संगमनेर तालुक्यातील 26 गावांच्या दौऱ्यानिमित्तानं आश्वी बुद्रुक व उमरी बाळापूर येथील मतदान केंद्रावर उमेदवार राधाकृष्ण विखे पाटील यांनी मतदान केंद्रांवरील सामान्य जनता व कार्यकर्त्यांसोबत बूथवर चाय पे चर्चा करत विखे पाटील बोलत होते.
जास्त गर्दी सध्या.
माझा म्हणजे पहिल्यांदा मी लोकांमध्ये उत्साह सुद्धा आहे.
उत्साह फार फार उत्साह यावेळेस.
लेडीजचं मतदान जास्त चालू आहे, महिलांचं.
लाडक्या बहीण फुल स्विंगमध्ये.
हा, लाडक्या बहिणी खुश आहेत.
त्यांना अजिबात काही
काल गावात फिरत होते, म्हणे कापड दुकानाकडे जरा कमी आले. म्हटलं का बरं, लाडक्या बहिणीला तर पैसे भरपूर मिळाले. म्हणे नाही, सोनाराकडे जादा गर्दी झाली म्हणे. ते म्हणले का मी रात्री 12 दुकान बंद केले.
किराणा चांगला झाला.
हा, किराणा चांगला झाला.
किराणा चांगला.
बऱ्याच ठिकाणी आपण पण आश्वास होता तुमच्या जे आलेले पैसे आपण दिले सोयाबीनचे
हो, ते पण पैसे.
बाजारपेठेत व्यापारी माल भरा नव्हता ना, कॅपॅसिटी नव्हती, तर माल संपला जात नाही बऱ्याच काही ठिकाणी.
नाही नाही, बरोबर आहे ना.
विम्याचे पैसे फार आले हो साहेब.
विम्याचे लय पैसे आले.
अहो, काय त्याला प्रमाण होतं. इथे 2-3 गावचे लोक ना नुसते दारू पिऊन धिंगाणाच करायला लागले.
अनपेक्षित होतं ना ते, अनपेक्षित होतं ते, म्हणजे असं काय
आता काय करावं?
बरं, एवढे पैसे ते लोकांना माहिती नव्हतं साहेब.
धरलं
किती येतील, 10-20 हजार, 25,000, 30,000, लाखाच्या पुढे पैसे आले.
दीड दीड आणि दोन दोन लाख.
हा, काही काय
त्यामुळे मला खात्री बरं का, एवढी लोकांची मानसिकता बदलणार नाही. ज्या सरकारने आपल्याला एवढं दिलंय,
हा, कुठेतरी आत
आतमध्ये स्वतः अंतर्मुख विचार करतील ना जाताना.
किती कोणी काही सांगू दे, बरोबर आहे.
म्हणजे असं माझं मत आहे.
हा.
नाही, बरोबर आहे, बरोबर.
आणि पहिल्यांदा एवढे पैसे मिळाले.
हो ना, खरं आहे.
पहिल्यांदा एवढे पैसे.
लोक लोक विमा विसरून गेले होते ते मिळतील म्हणून.
बरं, डबल पैसे मिळाले. हा, विम्याचे मध्ये
म्हणजे काय अगोदर अनाऊन्स झाला असतं ना, तर मग विजयरावला 1 लाख, मला 2 लाख येणार, मग त्यात गंमत नव्हती.
हम्म.
अचानक आले ते पैसे.
विसरून गेले पैसे लोक बँकेत आले ते.
बरोबर आहे. आणि ते अतिवृष्टीचे आले, डबल पैसे झाले ना ते एकाच
कोणालाच असं वाटलं नव्हतं.
काहीच पैसा.
वेळेला दोन्ही पैसे डबल आले ना, त्याच्यामुळे ते अजून लोकांना जादा पैसे मिळाले.
नाही, दिवाळी चांगली लोकांची म्हणजे.
एकदम आनंदात
हा?
काय झालं का तुझं?
आनंद झाला म्हणजे बस झालं.
ते बोलून राहिले म्हणून त्यांच्याकडून
त्याच्यामुळे दिंड्यांना पण जास्त.
राज्यभरामध्ये महायुतीचं सरकार पुन्हा राज्यामध्ये येईल, हेच या एकूण मतदान केंद्राच्या वेगवेगळ्या केंद्राचा आढावा घेतल्यानंतर आमच्या मनात विश्वास आहे.
सर, तुम्ही आज सकाळपासूनच बाहेर आहे, वातावरण तुम्हाला म्हणजे मतदारसंघात तुम्ही फिरताय तर तुम्हाला
जनता जनार्दनाचा विश्वास आहे, आशीर्वाद आहे. मला वाटतं 7 वेळा त्यांनी मला संधी दिली, आठव्यांदा सुद्धा ती संधी निश्चितपणे वाटतं विक्रमी मताधिक्य देऊन निवडून देतील मला, असा मला विश्वास आहे.
धन्यवाद सर.
यावेळी माजी संचालक विजयराव चतुरे, विनायकराव बालोटे, बँकेचे संचालक माधवराव गायकवाड, अजय ब्राह्मणे, ॲडव्होकेट रोहिणीताई निघुते, भाऊसाहेब जऱ्हाड, हरिभाऊ ताजने, सरुनाथ उंबरकर, विजयराव म्हसे, अभिजित म्हसे, प्रभाकर निघुते, जानकीराम गायकवाड, अनिल कंगनकर, भाऊसाहेब खेमनर, बाबा गायकवाड, निलेश चोपडा, प्राध्यापक कारभारी म्हसे, रंजन दूध डेअरीचे विलास सेठ उंबरकर, रामभाऊ भुसाळ, सुरेश थोरात आदी जण उपस्थित होते. Rajsatta News साठी प्रतिनिधी वैभव ताजने, आसवी.